मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील जे दुग्ध व्यावसायिक आहेत, गाय पालन असेल किंवा म्हैस पालन, जर ज्या चाऱ्याची वाट आजपर्यंत पाहत होते तोच चारा मित्रांनो आपल्यासमोर आज आम्ही घेऊन आलो आहोत. पाहू शकता केनियन देशातील जम्बो नेपियर. नमस्कार मित्रांनो, Badal seeds and agro farm आपले हार्दिक स्वागत. पाहू शकता आपण हा केनियन देशातील जम्बो नेपियर आपण पाहत आहोत मित्रांनो. या नेपियरची मित्रांनो अतिशय जबरदस्त या नेपियरला उंची आहे. हा नेपियर 20 ते 25 फुटापर्यंत वाढू शकतो आणि दिसायला अतिशय ऊसासारखा सेम हा नेपियर असतो. आपण ह्याला जवळूनही पाहूया आणि याचे चारा उत्पादन जास्त आहे मित्रांनो आणि ऊसापेक्षा अतिशय फास्ट गतीने या नेपियरला वाढ असते. तर पाहू शकता आपण अतिशय जबरदस्त उंची असणारा हा केनियन देशातील केनियन जम्बो नेपियर आहे मित्रांनो. जसा की आपल्या ऊसापेक्षाही हा नेपियर जास्त उत्पादन देणार आहे. तर आपण याच ठिकाणी आता याला जवळून पाहूया, याच्या तो दिसायला कसा आहे जवळून. तर पाहू शकता आपण या ठिकाणी याचा एक फुटवा आहे पाहू शकता आणि या ठिकाणी सेम ऊसासारखा हा मजबूत आणि आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये याच्यापासून खूप जास्त प्रमाणात मित्रांनो चारा उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, या नेपियरचे आपणास बेणे पाहिजे असल्यास आपण स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरला हाय असा मेसेज करा. आपणास काही लिंक मिळतील. लिंक ओपन करून आपण इतरही सर्व नेपियरचे बियाणे, त्यांचे रेट, फोटो आणि लागवडीचे व्हिडिओ पाहू शकता. भेटूया पुढील अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.